मित्रांनो, तुमचं SAHIL MULLA VLOGS या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं मैदान होतं आहे, जुने आणि पारंपरिक मैदान वाघेश्वरी केसरी ओपनचं भव्य दिव्य असं मैदान, मौजे ढवळ, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणी आज दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी या भव्य दिव्य असं ओपनचं मैदान होतं आहे. आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे रोख रक्कम एक लाख रुपये, द्वितीय क्रमांकासाठी एकाहत्तर हजार रुपये, तृतीय क्रमांकासाठी एकावन्न हजार रुपये, चतुर्थ क्रमांकासाठी एकतीस हजार रुपये, पाचव्या क्रमांकासाठी एकवीस हजार रुपये, सहाव्या क्रमांकासाठी अकरा हजार रुपये, सातव्या क्रमांकासाठी दहा हजार रुपये आणि आठव्या क्रमांकासाठी दहा हजार रुपये. आणि या मैदानामध्ये क्वार्टर फायनलसाठी देखील बक्षीस आहेत. प्रथम क्रमांकासाठी दोन हजार रुपये, द्वितीय दोन हजार रुपये, तृतीय दोन हजार रुपये, चतुर्थ दोन हजार रुपये, पंचम दोन हजार रुपये, सहावं दोन हजार रुपये, सातवं दोन हजार रुपये आणि आठवं दोन हजार रुपये. आणि हे मैदान मित्रांनो क्वार्टर फायनलसाठी चषक संज्ञा आहेत. Shiv Parvati collection and footwear प्रोपा मिथुन रामदास लोखंडे यांनी मित्रांनो या क्वार्टर फायनलसाठी चषक संज्ञा आहेत. आणि हे भव्य दिव्य असं मैदान होतं आहे मित्रांनो, ओपनचं मैदान, मौजे ढवळ, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि या मैदानामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सर, पैलवान अभिजित भैया पवार, थैमान ग्रुप साखरवाडी फलटण यांचा पंचम हिंद केसरी वेगाचा शेवट सर्जा हा आपल्याला या मैदानामध्ये शंभर आणि एक टक्के पळताना दिसेल. कारण मित्रांनो ते फलटणचंच मैदान आहे, ढवळ येथे प मैदान होते भव्य दिव्य ओपनचं मैदान. आणि आज पहिरा देखील मित्रांनो आपल्याला एक टॉपचाच बघायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो पैलवान अभिजित भैया पवार, थैमान ग्रुप साखरवाडी यांचा बाजा देखील आपल्याला या भव्य दिव्य अशा ओपनच्या मैदानामध्ये पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो मथुरचा भाव साखरवाडीकरांचा बावऱ्या देखील आपल्याला या भव्य दिव्य अशा ढवळ मैदानामध्ये, ढवळच्या ओपनच्या मैदानामध्ये पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो <clears throat> एक नवीन नावाचा नंदी मित्रांनो सिकंदर, सिकंदर देखील मित्रांनो आपल्याला या ढवळच्या भव्य दिव्य अशा मैदानामध्ये पळताना दिसतील. त्याचबरोबर मित्रांनो लखन देखील आपल्याला वेगाचा शेवट लखन देखील आपल्याला या भव्य दिव्याचा वाघेश्वर केसरी ओपनच्या मैदानामध्ये पळताना दिसेल. तर मित्रांनो स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, पैलवान अभिजित भैया पवार, थैमान ग्रुप साखरवाडी फलटण यांचा वेगाचा शेवट सर्जा आज आपल्याला शंभर आणि एक टक्के या भव्य दिव्य अशा ओपनच्या मैदानामध्ये पळताना दिसेल. तर मित्रांनो, पहिरा कोण असेल कमेंट.